डाळ भातासोबत किंवा बासुंदी पुरीसोबत आपण ही मिरची घेऊ शकतो. नमस्कार, मी Savita patil, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त निंबू आणि मिरची. आपण निंबू पिळून मिरची बनवणार आहोत मस्त. आणि ही मिरची आपण डाळ भातासोबत किंवा श्रीखंड पुरीसोबत किंवा बासुंदी पुरीसोबत आपण खाऊ शकतो. तर चला मग आज करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही कुठली पण घेऊ शकतात, लांब किंवा छोटी साईजची अशी कुठली घेऊ शकता तुम्ही. तर मी आता इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण या चिरून घेऊ. तर असे दोन भाग करून घ्यायचे आहेत पूर्ण मिरचींचे. बघा, अशा प्रकारे मी आता पूर्ण मिरची चिरून घेणार आहे. तर बघा, मी पूर्ण मिरची अशी चिरून घेतलेली आहेत. प्रत्येक मिरचीचे असे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. तर बघा, इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई छान गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकू. बघा, इकडे लसूण घेतले आता मी आणि असे बारीक काप करून घेतलेले आहेत. लसूण छान असं तळून घ्यायचं आहे मस्त. आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर तळलं गेलेलं जिरं आणि लसूण. आता आपण याच्यात जी मिरची चिरलेली आहे ती मिरची ॲड करू. मिरचीसुद्धा छान अशी भाजून घ्यायची तेलामध्ये 2 ते 3 मिनटं. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. गॅस कमी ठेवायचा आहे. तर चला बघू आपण आता. आणि 2 ते 3 मिनिटं परत ठेवावं लागेल, कारण मिरच्या थोड्याशा अजून कच्च्या आहेत, पूर्ण असं चांगलं भाजलेलं नाहीत अजून. आणि मी गॅस कमी ठेवला होता त्याच्यामुळे पूर्ण भाजल्या नाहीत त्या.
परत मी 2 मिनटं झाकण ठेवते अजून. तर बघू शकता तुम्ही, छान मिरची छान अशी भाजली गेलेली आहे मस्त. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चम्मच हळद पावडर टाकते आणि चवीनुसार मीठ. मिठामध्ये छान अशा तळून घ्यायच्या मिरच्या, म्हणजे तिखटपणा निघून जातो. आणि आता त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहोत. बिया काढून घ्यायचे आहे. मी एक लिंबू घेतलेला आहे आणि पूर्ण पूर्ण लिंबू घालणार आहे मी, एक अख्खा लिंबू. खूप छान चव लागते मग. आता छान असं मिक्स करून घेऊ. खूप छान लागते लिंबू मिरची. थोडीशी कोथिंबीर. आता परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला 2 मिनटं कमी गॅसवरती. 2 मिनटात आपण छान शिजवून घेऊ मिरची. तर चला आता बघू आपण. तर तयार झालेली आहे आपली लिंबू मिरची, एकच नंबर झालेली, बघू शकता तुम्ही, ते छान झालेली आहे मस्त. तर मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. एकच नंबर झालेली लिंबू मिरची आपली बघा.
डाळ भातासोबत किंवा बासुंदी पुरीसोबत आपण ही मिरची घेऊ शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.